Maharashtra Maza Marathi News.
उरण सामाजिक संस्थाचे अध्यक्ष सुधाकर पाटील यांचा अपघात. नक्की अपघात की घातपात, उरणमध्ये चर्चा. उरण सामाजिक संस्थाचे अध्यक्ष, निवृत्त सीमा शुल्क विभागाचे वरिष्ठ अधिकारी आणि झुंज क्रांतीवीरांची या ग्रंथाचे लेखक सुधाकर पाटील हे त्यांच्या पत्नीसह खांदा कॉलनी येथील त्यांच्या मुलाच्या घरातून उरण तालुक्यातील गोवठणे गावी मोटारगाडीने नेहमीप्रमाणे निघाले होते. त्यांची मोटारगाडी कळंबोली JNPT महामार्गावरून उरणकडे जात असताना गव्हाणफाटा येथील JWR container CFS जवळ मागून सुसाट आलेल्या ट्रेलरने त्यांच्या गाडीला पाठीमागून जोरदार धाक दिली आणि ट्रेलर बाजूच्या विभाजकाला धडकत पुन्हा सुधाकर पाटील यांच्या मोटारगाडीकडे त्याच गतीने येऊन मागच्या बाजूने ढकलत मोटारगाडीला पुढे नेले. सुदैवाने सुधाकर पाटील आणि त्यांच्या पत्नीला कोणतीही इजा झाली नाही. दोघेही दैवकृपेने वाचले आहेत. या घटनेची माहिती मिळताच उरणचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र मिसाळ, वाहतूक खात्याचे अधिकारी आणि पोलीस घटनास्थळी पोहोचले. अपघात झाला ते क्षेत्र पनवेल शहर पोलीस ठाण्याच्या कार्यक्षेत्रात येत असल्याने पाटील यांनी तिकडे जाऊन ट्रेलर चालकाविरोधात गुन्हा दाखल केला आहे. सुधाकर पाटील हे सातत्याने अपघात आणि क्षमतेपेक्षा जास्त माल वाहून नेणाऱ्या अवजड वाहनांविरोधात लढा देत आहेत. त्यासाठी त्यांनी नुकतीच JNPT प्रशासनासोबत बैठकही घेतली आहे. तर गव्हाणफाटा ते पळस्पे फाटा येथील क्रेशर चालक आणि खडी वाहक डंपरमधून रस्त्यावर पडणाऱ्या खडीविरोधातही ते आक्रमक झाले आहेत. याशिवाय पनवेल उरणच्या दोन्ही आमदारांनी भिवंडीवाला ट्रस्टमध्ये केलेल्या जमीन घोटाळ्याचे प्रकरण कोकण आयुक्त आणि विविध सरकारी विभागात लावून धरले आहे. याशिवाय मुंबई उच्च न्यायालयात त्यांच्या याचिकाही दाखल असल्याने या अपघाताकडे सुधाकर पाटील यांचा घातपात करण्याचा कट विरोधकाकडून केला असावा, अशी चर्चा उरण पनवेलमध्ये आणि सर्वत्र होत आहे. सुधाकर पाटील यांनी पनवेल शहर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक नितीन ठाकरे यांच्याशी केवळ अपघाताविषयी चर्चा करून गुन्हा नोंदविला आहे. मात्र तपासात अनेक धागे दोरे समोर येऊ शकतात. त्यादृष्टीने पोलिसांना चक्रे फिरवावी लागतील. उरण सामाजिक संस्थाचे अध्यक्ष सुधाकर पाटील यांनी महाराष्ट्र माझाशी बोलताना सांगितले, आम्ही 23 वर्षे ही जी बेशिस्त वाहतूक, वाहतूक कोंडी, अपघात होणे या सर्व गोष्टींना आळा बसावा यासाठी आम्ही संस्थेमार्फत काम करत आहोत. मी त्याचा बळी जाता जाता वाचलो. 29 एप्रिल 2025 रोजी ट्रॅफिक पोलीस अधिकारी, JNPTचे अधिकारी यांच्यासोबत मीटिंग घेतली होती.
प्रत्येकाने जबाबदारीने वाहतूक व्यवस्थित करायला पाहिजे. प्रत्येक ट्रेलरवर क्लीनर असायला पाहिजे. ट्रेलरवर जर क्लीनर नसेल तर ड्रायव्हरला दिशा कशी कळणार? अनधिकृत पार्किंग होते महामार्गावर आणि सर्व्हिस रोडवर. याच्यावर ट्रॅफिक पोलीस यांनी कडक कारवाई करायला पाहिजे. वाहतूक कोंडी होते आणि अपघात पण होतात. याबाबत आम्ही मोठी जनजागृती लवकरच करणार आहोत. कांतीलाल पाटील, Maharashtra Maza Marathi News.